नभी चंद्र सूर्य तारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही, अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. मी पृथ्वी जयसिंग सालगुडे आज सव्वीस जून राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगतो, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. माझ्या भाषणाचा विषय राजर्षी शाहू महाराजांचे सामाजिक कार्य. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. शाहू महाराज या नावाची महाराष्ट्राला नव्याने ओळख करून देण्याची गरजच नाही. या देशात कोल्हापूर संस्थानात माणसाला माणूस उभा करण्यासाठी राज्य केलं ते शाहू महाराजांनी. प्रत्येक माणसाला समान हक्क अधिकार मिळावे आणि या मातीमध्ये स्वाभिमानाने जगता यावे, उभा राहता यावे यासाठी स्वतः राजाकडे पुढाकार घेत होता तो म्हणजेच आपले शाहू महाराज. शाहू महाराजांनी शिक्षणाप्रमाणेच समाजातील जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या संस्थानातील पानवटे, मंदिरे सर्व जातीतील लोकांसाठी खुले केले. गंगाराम कांबळे या महान व्यक्तीस कोल्हापूर शहरात भर रस्त्यात एक मोठे हॉटेल घालून दिले. शाहू महाराज सर्व जातीतील लोकांबरोबर हॉटेलमध्ये चहा घेत असत. यावरून असे लक्षात येते की शाहू महाराजांनी अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य केले. शाहू महाराज शाहू महाराजांनी शेती आणि शेतीवर अवलंबून असणारे सर्व शेतकरी यांसाठी अनेक उपाययोजना केल्या. त्यामुळेच आज महाराष्ट्रात कोल्हापूर संस्थानातील शेतकरी एक आदर्श शेतकरी ठरले, एक आदर्श शेतकरी ठरले. आणि शेतीला पाणी पुरवठा करण्यास शाहू महाराजांनी प्रथम प्राधान्य दिले. यासाठी भोगावती नदीवर एक धरणाची पायाभरणी केली. शाहू महाराजांनी उद्योगधंद्याच्या वाढीस प्रोत्साहन केले आणि अठराशे पंच्याण्णव मध्ये शाहूपुरी बाजारपेठेची स्थापना केली. कोल्हापूर संस्थानातील कुस्ती, चित्रकला, लोककला, संगीत, चित्रपट यांमधल्या अनेक कलावंतांना राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिले. आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, या कोल्हापूर संस्थानात संपणार नाही आणि संपलेला नाही माझ्या शाहू महाराजांचा दरारा, माझ्या शाहू महाराजांचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.